हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईंनो, सकाळचं रुटीन बऱ्याच दिवसांनी तुमच्याशी शेअर करते. म्हणजे टिफिनचं जे रुटीन असतं ते बऱ्याच ताईंना बघायचं असतं. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि सुरुवात झालेली आहे सकाळच्या स्वयंपाकाला. तर आज होता बुधवार आणि सकाळी सकाळी बघा इकडे कुकर लावलेला आहे आणि आज मला शाबूच्या भातवड्या करायच्या होत्या, ज्या की रात्री शाबू भिजवायला पाहिजे होता, तो माझ्याकडून विसरला, म्हणून आता साधारण कोमट पाणी घेतलं केलं आणि त्याच्यात मी अर्धा किलो शाबू भिजत ठेवला साईडला. इकडे कुकर लावून ठेवलेला आहे. कुकरला भात आणि ज्या पावट्याच्या शेंगा असतात ना त्या सोललेल्या होत्या रात्री, तर तो पावटासुद्धा कुकरमध्येच नुसता शिजायला लावला. परत फोडणी द्यायचा, आमटी करायची त्याची, कारण मग लगेच शिजतो असा, नाहीतर सकाळची खूप गडबड होते. कणिक मळून घेतली झटपट आणि आता कारलं करून घेते. तर कारलंसुद्धा मी कधीही करायचं असेल सकाळचं तर ते रात्रीच त्याचं सगळं करून ठेवते. म्हणजे चिरून, कधी कधी जर असं उकडून कारलं भरून करायचं असेल तर ते उकडूनसुद्धा ठेवते. पण आज एकदम असं बारीक कुरकुरीत कारलं करायचं होतं मला, म्हणून इकडे बारीक एकदम चकत्या बघा केलेल्या आहेत. आणि रात्री त्याला मीठ लावून पातीला तसंच झाकून ठेवलेलं आणि सकाळी सगळं पाणी पिळून काढलं. आणि आता इकडे स स्वच्छ धुतलं आणि तेलावरती तर तर एकदम चरचरीत असं खरपूस चांगलं भाजून घ्यायचं आणि त्याला आता फोडणी देते. अशा पद्धतीने कारलं करा, कडू लागत नाही, गूळ टाकायची गरज नाही, काहीच गरज नाही. रात्री चिरून मीठ लावून ठेवलं ना त्याचा कडूपणा बऱ्यापैकी कमी होतो आणि चांगलं लागतं टेस्ट. तर जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे. आधी बघितलं तुम्ही कारलं चांगलं मी भाजून घेतलेलं आहे. आता थोडा एक कांदा टाकलेला आहे आणि इकडे बघा शेजारी तो पण कुकर झाला, तोही बाहेर ठेवला. असं सकाळचं झटपट आवरावं लागतं, किती लवकर उठलं तरी डबे वगैरे वेळेत जायचे असतात म्हणून. इकडं नेहमीचं जे माझं वाटण आहे, लसूण, खोबरं, कोथिंबीर, ते एक चमचाभर टाकलं, तेही छान असं भाजून घेते आता. म्हणजे एक छान टेस्टच कारल्याची, खरं सांगते ह्या कारल्याची टेस्टच छान येते. थोडीशी धना पावडर, लाल मिर्च पावडर, हळद काय टाकली नाही कारण असं लालसर दिसताना मग छान दिसतं. घरातली जी चटणी आहे ती एक चमचा टाकली आणि कारलं जे आहे ते टाकलं, थोडंसं मीठ टाकलं कारण रात्रभर त्याला मी मीठ लावून ठेवलेलं म्हणून. आणि एक दोन तीन चमचे शेंगदाण्याचं बारीक कूट टाकलं. पाणी इथं तुम्ही अजिबात वापरायचं नाही. थोडीशी चिंच टाकली, गूळ आवडत असेल तर गूळ टाका. मी थोडीशी साखर पुढे टाकलेली आहे कारण मग म्हणजे माझ्याकडं गूळ मला सकाळी सकाळी सापडत नव्हता म्हणून मी इकडे अगदी किंचित म्हणजे थोडीशी ते गोड लागाय नको काय नको, एक ते बॅलन्स व्हायसाठी. आणि बिना पाण्याचा मी जरासुद्धा पाणी न वापरता बघा इकडे कारलं नुसतं परतून घेत आहेत. म्हणजे माझं इकडं बाकीची जी कामं होत आहेत ना तोपर्यंत हे कारलं जे आहे ना ते नुसतं परतायचं. इतकं छान क्रिस्पी आणि कुरकुरीत लागते ना भाजी त्याची, तेल सुटलं ना एक नंबर हे कारलं लागतं. अशा पद्धतीने करून बघा, सगळी आवडीनं खाणार, लहान मोठे कोणीच म्हणणार नाही की ते कडू लागतंय नको म्हणून. इतकी छान कुरकुरीत भाजी होते. तर ते परत ते तोपर्यंत इकडं पावट्याचं जे कालवण आहे ना त्याची पण तयारी करते. कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं घालूनच मी अशी रस्सा भाजी त्याची करत असते. तर तेही फोडणीला देते. आणि ते झालं की मग डबे आहेतच, तर तो कुकरसुद्धा जो होता तो बाहेर ठेवलेला असतो होता, तर तोही गार झाला. असं स्टेप बाय स्टेप केलं की बरोबर होतं. आणि प्रत्येक गृ गृहिणीला प्रत्येक गोष्टी आपापल्या किचनमधली आपल्या वेणी माहीत असतं. त्या त्या वेळेला कुणी बघा, तिच्यामुळे कुणीच घरातलं कधीच उपाशी जात नाही ना, उशीर हो काही हो, ज्या त्या वेळेला तिचं ती बरोबर मॅनेज करून सगळं देत असते, असं जसं मी करते. तर इकडे आजू मागं पुढं सगळी बघा पोरं असते, त्यांच्या मागं एक ओरडायला लागतं, सकाळी ब्रश करा, हे करा, ते करा, असंच तोंड आपलं चालू. तर माझं तसंच तिथं तोंड चालू आहे. तर मी शाबू कोमट पाण्यात जरा भिजत ठेवलेला, एक दहा पंधरा मिनिटांनी मग त्यातलं पाणी काढलं आणि थोडंसं अगदी म्हणजे तो शाबू जो आहे ना आता चांगला चिकट भिजलेला. तर मी असा कधीच कोमट पाण्यात वगैरे शाबू नाही भिजवला, मी नेहमी रात्रीचा भिजवते, म्हणजे मोकळा सळसळीत होतो, पण रात्री विसरला म्हणून, पण छान असा भिजलेला होता, एक नंबरमध्ये शाबू चांगला भिजलेला. आणि आता तो साईडला ठेवला आणि अजून चपात्या लाटायच्या तोपर्यंत मागं सगळ्यांच्या हे. तर आज म्हणाल त्या दिवशी पण मी शाबूच्या भातोड्या केल्या, तुम्ही पाहिलं, पण ह्या थोडासा जो शाबू करायचा आहे ना, मी कालच्या व्हिडिओमध्ये पण म्हणलं की मला आईला द्यायच्यात, कारण आईनं माझा जो शाबूच्या भातोड्यांचा व्हिडिओ आहे ना तो बघितला आणि ती म्हणली कसल्या छान तुझ्या झालेल्या आहेत, एकदम पांढऱ्या शुभ्र एवढ्या कशा दिसतेत. तर तिला मी म्हटलं थांब मी तुला देते, म्हणजे तर ती नकोच म्हणत होती. एकतर आधीच आई काही घेत नाही, पण आपलं पण कधीतरी आपल्याला वाटतं की नेहमी तीच आपल्याला देत असते, मग आपण पण कधीतरी आईला द्यायचं. आणि कौतुक वाटतं जेव्हा आपल्या मुली, म्हणजे बघा माझ्या याच्या ज्या असतील किंवा काय अशा आपल्यासारख्या, तर आपण असं व्यवस्थित सगळं करायला गेलं केलं की आपल्या आईला पण तो एक स्वाभिमान अभिमान असतो की माझी पोरगी व्यवस्थित म्हणजे राहते नांदते किंवा सगळं तिला आता येते. माझ्या बाबतीत तर आहेच कौतुक जास्त, कारण मी कधी लग्नाच्या आधी कधीच कोणतंही जास्त काम केलं नव्हतं, कोणतं असे पदार्थ काही काही केलं नव्हतं, सगळं मी माझी मी नंतर शिकले, म्हणजे शिकत गेले आणि मग आता मला ते हातवळणी पडले. मला पहिल्यापासून काही येत नव्हतं. ते म्हणतात ना ज्याला आधी काम लग्नाच्या पडत नाही त्याच्या ड त्याच्यानं लग्नानंतर त्याला खूप सारं काम पडतं, तसं माझं झालेलं आहे. लग्नाच्या आधी काय जास्त मी काम केलंच नव्हतं, म्हणून मग आता मला भरपूर काम पडतं, सगळं माझं वसूल झालेलं आहे. तर गंमत केली, पण ठीक आहे, ते खरंच आहे म्हणून तुम्हाला सांगितलं. आणि मग आई म्हटली की नकोच म्हणत होती, पण मी म्हटलं नाही मी तुला करून देते, कारण तिला इतक्या आवडल्या. ती म्हटली बटाटा वगैरे घालून एवढा कशा तुझ्या पांढऱ्या शुभ्र दिसतेत, कारण बटाटा घातला की शक्यतो काळ्या दिसतात, प काळ्या सॉरी काळ्या नाही, एक चॉकलेटी असा रंग येतो ना, पांढऱ्या शुभ्र खट्ट दिसत नाहीत. आणि इतक्या चकचकीत माझ्या व्हिडिओ म्हणजे तिने व्हिडिओ पाहिल्यावरच तिला त्या आवडल्या, म्हणून तिच्यासाठी हे थोडंसं करते. कधीतरी आपण पण मुलगी असलो तरी आईवडिलांचं काहीतरी कर्तव्य करावं.
असं मला वाटतं. तरी आमची आई काहीसुद्धा आमच्याकडून घेत नाही. आमचे लाड अजून आम्हाला आमच्या मुलांचे सोडा, म आमचेच लाड आमचे आईवडील अजून जे म्हणल ते पुरवतात. जसं म्हण म्हणजे मागल ते असं. शक्यतो आम्ही नाही आता मागत, पण त्यांच्या वेनं ती दोघंही अजून इतकं वय झालं तर स्वतः कष्ट करतात, कमवतात आणि आमचे लाड अजून पुरवतात. मग आपण एक थोडंसं तरी तेवढंसं करावं असं मला वाटलं, म्हणून मग मी ह्या वर्षी, नाही तर तसं कधीच आमची आई घेत पण नाही. आणि कधी तुम्ही बघता आम्ही सासरी म्हणजे व्हिडिओमध्ये जरी मी कोणी दाखवत नसलं तरी आमच्या म्हणजे सासरची शक्यतो माहेरची माणसं जास्त करून सासरी येत नाहीत अजूनपर्यंत. थोडंसं ते असतं ना एक बंधन म्हणा, थोडंसं असतं ज्याच्या त्याच्या घरचं असतं बघा, की अजूनही आमच्या इकडं सासरी जास्त करून माहेरची माणसं वगैरे आलेली आवडत नाहीत. खरंच आहे ही गोष्ट, इतका वर्ष झाली तर नाहीत आवडत. आणि आम्हीही सारखं माहेरी गेलेलं आम्हाला सुद्धा अजून बंधन आहे की असं माहेरी जास्त दिवस राहिला किंवा सारखं सारखं जायला परवानगी नाही, कारण नाहीच आहे, एखाद्याच्या घरची पद्धत असते तशीच आमची आहे बघा. फक्त काय असतं की मी तुम्हाला कॅमेरामध्ये काही दाखवत नाही, मी माझं जेवढं करते तेवढंच तुमच्या शेअर करते, इतर गोष्टी मी शेअर करत नाही. पण तसं असतं बघा, कधीही माझ्या माहेरची माणसं तुम्हाला आलेली दिसणार नाहीत. किंवा मीही माझं माहेर दीड तासावरती आहे ताईनो, गाडीवरनं गेलं तर एकच तास लागतो आमच्या गावातनं, आणि जर बसनी वगैरे गेलं तर दोन तास इकडं तिकडं जातात. तर इतक्या जवळ असून सुद्धा मी बघा दिवाळीत एक दोनच दिवस राहून आली, त्याच्यावर मी अजून माहेरी गेलेली आहे. जसं की म्हटलं काही फार म्हणतात ना सासूरवास बर्डन तो अजूनही आहे. इकडची माणसं जास्त तिकडं नाहीत, तिकडची जास्त माणसं इकडं नाहीत, असं आहे थोडंफार अजून पण आमच्या घरात. तर तुमच्याशी गप्पा मारत रेसिपी काही मी शेअर केली नाही, पण इकडे बघा पाणी उकळलं, त्याच्यात शाबू छान भिजवलेला टाकला. शाबू आधी चांगला त्याला त्याचं बाइंडिंग होतोपर्यंत ना, म्हणजे पाण्यात तो छान मिक्स होईपर्यंत शाबू असा उकळून घ्यायचा. आणि आता बघा बटाट्याचं खीस घातलेला आहे. तर बटाट्याच्या खीस मी इतक्यांदा धुवून घेतला, पिळून घेतला ना, तेव्हा कुठं त्याचा सगळा स्टार्च गेला आणि मग पांढरा शुभ्र अशा पद्धतीने बघा भातवड्या होतात. आणि मग त्या छान छान खायला खुसखुशीत खमंग लागतात अशा पद्धतीनं. जवळजवळ दहा मिनटं तरी हे शिजवायचं चांगलं, म्हणजे चिरत नाहीत किंवा जास्तही होत नाहीत. आणि थोडंसं माझं त्या दिवशीचं मिश्रण थोडं घट्ट होतं, म मात्र आईला द्यायच्यात मी आता जरा पातळ केले, कारण आपण जाड भातोड्या खाऊ शकतो, त्यांना कसं तेलात तळली की पातळ भातोडी कशी खुसखुशीत लागते, म्हणजे पात खाता येते, म्हणून मग मी तसं केलं. नाहीतर मग कसं होतं वडिलांना वगैरे चावता आलं म्हणजे खायला नको, तोंडात चावता आलं पाहिजे लय म्हाताऱ्या माणसांना असं. तर आता सगळं शिजलं आणि सकाळ सकाळी बघा आज मग वर आले आणि आता घालून घेते सगळं. आणि ही टायमिंग आहे ताईनो न साडेनऊचं, तर साडेनऊ वाजता बघू शकताय आमची कपडे सगळं सगळं आमची कामं सगळ्यांची सकाळी भरभर होतात, कारण दिवसभर असं नाही की कामं करून नुसती मोकळी बसतो, दिवसभर पण दुसरी कामं असतात.
पण आपलं सकाळचं उरकायची एक सवय आहे की सकाळची कामं व्यवस्थित उरकायची. तर इकडे बघा सगळ्या भातोड्या वगैरे घातल्या. दुपारी आता एक दीड वाजला, जेवणं खाणं घरातलं बाकीची क्लिनिंगची कामं सगळं देवपूजा ह्या त्या गोष्टी सगळं झालेलं. आणि आता इकडं जावेनं ह्याचं सांडग्याचं मळलेलं, पण इथं एक मिस्टेक झाली की हळद तिच्याकडून राहिलेली घालायची, ती पण घातली आणि तिच्या लक्षात आलं नाही, इथं तिनं मिरची वाटून टाकली, नाहीतर शक्यतो करून सांडग्यात लाल म्हणजे लाल मिर्च पावडर टाकतो. तर मग आता मसाला कमी होता म्हणून मी तिला म्हटलं आणखीन जरा वाढव, मग तिनं परत एकदा मसाला वाढवला. तर हे सांडगे फक्त डाळीचे आहेत, हरभऱ्याच्या डाळीचे फक्त. आणि ते आता सांडगे पण दुपारी बसून मग घातले. सांडग्याला काही नसतं, ते काही सावलीत बसून घालायचं असतं, उन्हात नाही बसतं, म्हणजे ताटं नंतर वर नेऊन ठेवली की बरं पडतं. तर अशा पद्धतीने बघा सांडगे घालून घेते फक्त हरभऱ्याच्या डाळीचे. तर रेसिपी काय सांडग्यांची, आता तिनं भिजवलेलं होतं, तिनं वाटलेलं होतं, फक्त मी नंतर जे काही कमी होतं टेस्ट वगैरे काय तर ते सांगून मग त्यात वाढवलं. आणि हे मिरचीचे सांडगे आहेत, लाल मिर्च पावडर असली की जरा रंग वेगळा होतो, पण ह्याचा पण रंग वाळल्यानंतर छान दिसतोय बघा आता पिवळा. तर सांडगेसुद्धा झाले, माझ्या भातवड्यासुद्धा होत आहेत. आणि आता संध्याकाळचे चार वाजले, तर पापडाचं पुरण चार दिवस चालू आहे, तुम्ही पाहतायच. तर आज शेवट म्हणजे दोन दिवस कोवळ्या उन्हात वाळवलेले पापड. आता म्हणलं दुपार झाले, जरा ते गार होऊन द्यायचं. कधीही गरम वस्तू डब्यात भरायची नाही, त्याला पाणी म्हणजे एक घाम आल्यासारखं होतं किंवा ते गरम गरम कधीच असं डब्यात भरायचं नाही. मग गार छान पापड झालेले आहेत आणि पापड आता भरून ठेवते. एकदाचं वर्षाचं पुराण झालं हे पापडाचं. पापड हे एवढे वर्षभर संपून जातात. ह्यातले थोडेसे मी माझ्या आईला पण देणार आहे आणि जमलं तर दोन तीन दिवसात माहेरीसुद्धा मी जाऊन येणार आहे, कारण आधी ती आत्ताची आत्ताशी युनिट टेस्ट थ्री फोर होती ती झालेली आहे. वार्षिक परीक्षेला अजून सूट वेळ आहे, म्हणून म्हटलं शनिवार रविवार एक दो एक एखादा दिवस जाऊन यावं, तिचं जे बनवलं ते पण देऊन यावं. आणि मला पण कंटाळा आलेला आहे, माझं उन्हाळा काम आता खरं झाल्यातच जमाय, आता काही मी करत बसणार नाही. ठीक आहे, आता गुढीपाडवा येणार, त्याची क्लिनिंग वगैरे सगळं आलं. आणि हो, कालच्या व्हिडिओबद्दल बोलायचं तर पापडाचा व्हिडिओ सगळ्यांना खूप आवडला, कालचा व्हिडिओसुद्धा खूप जास्त सगळ्यांना आवडला. सगळ्यांनी प्रेम म्हणजे बऱ्याच स्वतःचे अनुभव सांगितले की ताई असं असलं की तसं होतं. मी त्यांना रिप्लाय तिथं उत्तरं दिलेली आहेत की कसं राहावं माणसानं, काय नाही, झालं संपलेलं आहे आयुष्य, असंच धरून चालायचं, उद्याचा दिवस शेवटचा, हा असा जर दिवस धरून चालला ना बघा तुम्ही हॅप्पी होणार, खुश राहणार. तर चला असू दे, त्याबद्दल मी आता काही जास्त बोलत नाही. आणि पुन्हा एकदा सांगते जाता जाता की तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक जरूर व्हिडिओला करत जावा. भरपूर जण व्हिडिओ पाहताय, सबस्क्राईब करायचे राहते, लाईक करायचं राहते, लाईक करा. तर हा बघा, हा एकदम मोठा असा डबा भरून झाला. हे पाटीतले पापड आहेत थोडेफार, ते मी आईला देईन. आणि जसं की म्हटलं आई ती घेत नाही, पण आता मी जबरदस्ती देणार आहे. केलंय तर एवढं तिला व्हिडिओ बघून इतकं कौतुक वाटतं ना, तुम्हाला जसं कौतुक वाटतं म्हणून तसंच माझ्या आईलासुद्धा ते कौतुक वाटतं की करत असते नेहमी, सगळं व्यवस्थित येतं, जमतं, चुकवत नाही, हे ते असतं. लेकीबद्दल तेवढी माया असते. चला तर व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक.